नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत असू दे. मित्रांनो, बाळूमामाचे कीर्तन आपण चालू केलेले आहे. ते तीन टप्प्यामध्ये आपण बघत आहोत. दोन टप्पे पूर्ण झालेले आहेत. ठीक आहे, तर तिसरा टप्पा आपण बघूया, म्हणजेच शेवटचा टप्पा कीर्तन भाग दोनमधला. ठीक आहे, तर चला पाहूया. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आप्पाच्या वाडीला हजारो बकरी पडायची मित्रांनो, हजारो बकरी कापायची मित्रांनो, रक्ताचा पाट वाहत असायचा. बाळूमामांनी तिथे जाऊन सांगितले, असा कसा तुमचा देव रे, घेतो बकऱ्यांचा जीव, असे मामांनी सांगितले मित्रांनो. हे सांगितल्यानंतर मामा बोलले की पुरणपोळीचा नैवेद्य द्या, हे बकरी कापण्यापेक्षा तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य द्या. मामांच्या या शब्दावर सगळी माणसं बकरी कापायची बंद झाली मित्रांनो. महाराष्ट्र कर्नाटकाच्या बाँड्रीवर ज्या ठिकाणी वस्त्यांनी मामा फिरायचे, मामांचे पाय लागायचे, त्या गावातील माणसे राक्षसासारखी वागणारी माणसे होती मित्रांनो. त्या माणसासारखी वागू लागली, राक्षसासारखी वागत होते मित्रांनो. ते आता मामाने सांगितल्याप्रमाणे माणसासारखी वागायला लागली. हा अधिकार मामांचा असे. मामांच्या विचारामुळे, मामांच्या मनाने परिवर्तन होत आहे मित्रांनो. असेच पण उपदेश मामांच्या तोंडातून मुखातून झाला पाहिजे, असा अधिकार महात्म्या या पृथ्वी तलावर आदमापूरला शेवटच्या वेळेपर्यंत होते. हो हो, मामांनी एकच केले मित्रांनो. माझ्या बाळूमामांच्या भक्तांनो, स्वतःसाठी देह झिजविसी, दुसऱ्यासाठी करतागिरी. स्वतःसाठी देह झिजविती, दुसऱ्यासाठी करतागिरी. मित्रांनो आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, स्वतःचा संसार करताना, बायका पोरं सांभाळत असताना अरे रक्ताचं पाणी हाडाचं मांसाचं झीज करतो, पण शेजारच्या दुःखाने व्याकुळ झालेलं पोरगं एखादी भाकर मागायला तुझ्या घरी आलं तर तू दरवाजा झाकून बसतोस. हाच का तुझा परमात्मा? जरा माणसाच्या जरा माणसासारखा वाग रे बाबा. हा बाळूमामांनी सांगितलेला विचार आणि उपदेश होता मित्रांनो. शिकवण बाळूमामांची होती आणि राक्षसावानी वागणारी माणसे बाळूमामांच्या सोबत आली, भक्ती करू लागली, देवासारखी वागायला लागली. माझ्या बंधू आणि भगिनींनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, हा अधिकार संतांचा आहे, एवढं लक्षात ठेवा. स्वतःसाठी देह झिजविसी, दुसऱ्यासाठी करतागिरी. स्वतःसाठी देह झिजविसी, दुसऱ्यासाठी करतागिरी. माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, आ अर्धांगवायू झालेले मारुती भोसले मामांच्या सानिध्यात आले होते.
लकवा मारलेला, अर्धांगवायू झालेले मामांच्या जवळ आला. त्याला चालायला येत नव्हतं, बसायला येत नव्हतं, त्याच्या तोंडातून नीट आवाज येत नव्हता. बाळूमामांनी त्याला बघितले आणि मारुती भोसले आल्या आल्या त्याला कन्या दिल्या खायला. मित्रांनो, संतांचा प्रसाद संतांनी जर मा संतांचा प्रसाद मित्रांनो, संतांनी जर माती जरी दिली तर मित्रांनो ते खातील, लक्षात ठेवा. एवढी संतांची पुण्याई होती त्या काळामध्ये, कारण कारण संतांचा प्रसाद आहे मित्रांनो. त्यासाठी भक्तिभावनेनं तो प्रसाद खाल्ला, त्याच्या जन्मोजन्मीचं दुःख निवारण झाल्याशिवाय राहणार नाही, ही प्रचिती आहे बाळूमामांच्या आदमापूरला या मामांच्या समाधीवर. आणि मित्रांनो, त्या मारुती भोसल्या त्या मारुती भोसल्याला मामांनी कन्या दिल्या खायला. मोठ्या भक्तिभावाने मोठ्या भक्तिभावाने त्या कन्या खाल्ल्या. आज तोच मारुती भोसले मामांची बकरी हिंडवत आहे, मामांचा मामां मामांची सेवा करत आहे, हुडी सांभाळतो आहे, मामांची मामांची सेवा करत आहे. पूर्ण आयुष्यभर मामांच्या पाया पडतो आहे. खानू नाव आता अनेक दुसरा चमत्कार मित्रांनो बाळूमामाचा. खानू नावाचा मुलगा, अरे खानू मला दे तुझे तनू. त्या बकऱ्यांच्या सेवेसाठी त्या खानूने मित्रांनो मामांच्या सेवेसाठी पूर्ण जीवन घालवले, बकऱ्या हिंडवल्या. मित्रांनो, बकऱ्या चारत बकऱ्या चारत असताना एका पाटलाच्या रानात यादववाडीचा पाटील होता तो तो त्याच्या रानात बकरी पडली अचानक. पाटील रानात खायला आणि बकरी पडायला, म्हणजे पाटील आहे का नाही तो यादववाडीचा पाटील, तो रानात यायला आणि त्याच वेळेत बकरी खाली पडायला. अचानक बोलायला, रागाने बोलायला पोरांना. पोरं पळून गेली, बकरी घेऊन शेतातून बकरी बाहेर काढली. पण मित्रांनो, सगळी बकरी घेऊन गेलो, पण पोरं त्यांच्या कोंबड्याचा राहिलेला कोंबड्याच राहिल्या मित्रांनो. त्या पाटलांचा रानामध्ये त्या कोंबड्या गोळा त्या पाटलाने त्या रानामध्ये कोंबड्या गोळा केल्या आणि मामांना सांग मामांना सांगायला गेला तक्रार. पाटील मामांना सांगायला गेले तक्रार. तर मामांनी मामांना सांगितलं त्या पाटलाने, पण मामांनी सांगितलं, पाटीलराव द्या त्यांच्या त्यांच्या कोंबड्या, द्या त्यांच्या त्यांच्या कोंबड्या. पाटलानं सगळ्या कोंबड्या दिल्या, एक ठेवून घेतली, फक्त एक ठेवून घेतली. ती कशाला ठेवली सा कोंबडी? ती कोंबडी ती के ती ठेवलेली कोंबडी तुम्ही जर तुमच्या ती कोंबडी द्या, तुम्ही ठेवलेली आहे ते तुम्ही परत द्या. जर तुम्ही घेतली तर तुमच्या मागे पिढा लागेल, असे बाळूमामांनी त्यांना सांगितले. ठीक आहे, त्या पाटलाने काही कोंबडी दिली नाही असं बाळूमामा त्या पाटलाला बोलले.
ठीक आहे, पण ऐका मित्रांनो चमत्कार. एका कोंबडीसाठी एका कोंबडीसाठी काय घडलं मित्रांनो. पुढे जमीन सगळी गेली. एक कोंबडी मामांच्या पोराची घेतली मित्रांनो, पाटलाची सगळी जमीन गेली. पुढे जमीन सारी गेली, धनसंपदा गेली, संपत्ती सगळी गेली. काही रोगे निवाली पाटलांची, काही नोगे रिगाली पाटलांची. ही परिस्थिती झाली पाटलांची. रोगानं व्याकुळ झाला पाटील, सगळी संपत्ती गेली, सगळ्या शेताची विल्हेवाट लागली. एवढी ताकद होती मामांच्या शब्दामध्ये. अगोदर सांगितलं कोंबडी नको घेऊ, अगोदर सांगितलं होतं कोंबडी नको घेऊ, घेऊन जाऊ, टाक टा सगळी पिढा तुझ्या पाठीमागे लागेल. ऐकलं नाही पाटलांना मित्रांनो, पाटलाची सगळी वाटोळ झालं. एक भोळा बाबडा महात्मा, पण देव दाखवणारा, जन्माचं कल्याण करणारा या आदमापुरात होऊन गेले. मित्रांनो, मामा हे दमून गेले आणि चैत्य वैद्य आणि चतुर्थाचा दिवस, चतुर्थी चैत्र महिन्यातील वैद्य पक्षाती पक्षातली चतुर्थी पसंत केला मित्रांनो दिवस. त्यांनी मामांनी तो दिवस आपल्या सगळ्या भक्तांना बोलवले आणि बाळू मामा सगळ्यांना म्हणतात, मित्रांनो आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामराम घेऊन आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्या, आता नाही येणे जाणे. मित्रांनो, मामांनी सांगितलं सगळ्यांना भक्तांना भावांना बोलवून घेऊन सांगितलं, सहज कंटले बोलती कोणाला, माझ्या बोलण्याचा त्रास झाला असेल तर मी कोणाला रागाने बोललो असेल, कोणाला शिव्या दिल्या असतील, मला माफ करा मंडळी, तुमच्या बाळूमामांना माफ करा. जातो मी, आम्ही जातो आता, जातो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा. चैत्र वैद्य चतुर्थाचा दिवस जगाचा निरोप घेतला. आपल्या बाळूमामांनी जगाचा निरोप घेतला. बाळूमामांची परिचयाची जीवनचरित्राची क्यासी परिचय देण्यासाठी यांच्यातलं एकही घटना मला सविस्तर सांगता नाही येत मित्रांनो. तो बाळूमामाचा विजय ग्रंथ आहे बघा, त्या ग्रंथातल्या प्रत्येक अध्यायाला मी स्पर्श केले आहे. त्या ग्रंथातल्या प्रत्येक अध्यायाला मी स्पर्श केले आहे. प्रत्येक अध्यायाला हात लावून मी पुढे आलेलो आहे, समाधीपर्यंत पुढे आलो आहे. त्यानंतरचे सगळे असे जीवन परिचयाची माहिती मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. एक एक भाग त्यांच्यातला हा पहिला भाग आहे मामांच्या परिचयाचा.
एक एक मामांच्या चमत्काराची सर्व माहिती मामांच्या भक्तापर्यंत देण्याचं काम मी करत आहे मित्रांनो. असं पवित्र काम मी या कीर्तनातून करत आहे. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आमच्या इकडचा लय मोठा एक महात्मा, अरे साधू पुरुषांचे चरित्र हा. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे पापे न ताथी तीर्थाच्या पापे. तीर्थाच्या बापाला सुद्धा पाप धुवून जात नाही असे जे पाप आहे. तुका म्हणे पापे जाती संताची या जमी. संताचे नाव घेतलं की त्या पापाची राख रांगोळी होते.
मामानी खायला
असा संत या भूमीमध्ये अवतरला. कुठल्या भूमीमध्ये? आदमापूर.
सहवासातली माणसं
कुठल्या भूमीमध्ये? आदमापूर. हा बाळूमामांचा जगी अवतार झाला, अवतार झाला. बाळूमामांचा जगी अवतार झाला, अवतार झाला. बोला बोला बोला, बाळूमामाच्या जगी अवतार झाला. बोला बोला, बाळूमामा आहे या संताचं नाव. बोला बोला, बाळूमामा आहे या संताचं नाव. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, कीर्तनाचे भाग दोन कंप्लीट झालेले आहेत. ठीक आहे, तर असेच सर्वाचे भाग तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत पाहिजे असतील पहिल्यांदा तर तुम्ही मोबाईलला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकचं बटन दाबा मित्रांनो. चला, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
मामानी खाल्ले धुळाप्पाला.